Amravati च्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शिवसेनेच्या आंदोलनानं प्रशासन जागे झाले. नांदगाव खंडेश्वर या तालुक्यात अवकाळी पावसानं शेतकऱ्यांच्या कांदा पिकाचं मोठं नुकसान झालं असून त्यांच्या पिकाची पाहणी व पंचनामा झाला नसून शिवसेना उबाठा गटाचे प्रकाश मारोटकर यांनी कृषी अधिकाऱ्यांना व तलाठी यांना घेऊन रखरखत्या उन्हात पाहणी केली. या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं असून शिवसैनिकांनी 2 दिवसांचा अल्टिमेटम दिला होता.
तरी सर्वे करून कास्तकाराला मदत करावी.
खाली पावसामुळं खूप नुकसान झालं आहे आणि पेरणीचा खर्च सुद्धा निघू शकत नाही. तवरूत आम्हाला सरकारनं नुकसान भरपाई द्यावी.
अवकाळी पावसानं कांदा पिकाचं मोठं नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांनी सरकारला नुकसान भरपाईची आर्तहाक दिली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना ठोस मदत करा, तुटपुंजी मदत केल्यास शिवसेना आंदोलन करणार असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे प्रकाश मारोटकर यांनी प्रशासनाला दिला आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.